प्रत्येक शहरात व उपनगरांमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढत असून नागरिकांना याचा गंभीर त्रास सहन करावा लागत आहे. सकाळी वॉकला जाणारे, पहाटेच्या गाड्यांनी प्रवास करणारे किंवा दुचाकीस्वार नागरिक भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यांना बळी पडत आहेत. विविध भागांमध्ये अनेक भटकी कुत्री फिरताना आढळत असून ही कुत्री झुंडीने फिरून नागरिकांवर हल्ला करत आहेत. दुचाकीस्वारांना चावा घेऊन त्यांना खाली पाडण्याचे प्रकारही घडत आहेत. काही जण यामध्ये गंभीर जखमी होत आहेत. काहीच दिवसांपूर्वी बदलापूर येथे भटक्या कुत्र्यांच्या चाव्याने एका व्यक्तीचा मृत्यू झाला. टिटवाळा येथे 5-6 कुत्र्यांनी एका महिलेवर हल्ला करून तिला गंभीर जखमी केले. या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सरकारकडून भटक्या कुत्र्यांच्या संख्येवर नियंत्रणासाठी निर्बीजीकरण मोहीम राबवली जाते, मात्र याचा काहीच सकारात्मक परिणाम दिसत नाही. फक्त निर्बीजीकरण करण्यासाठी बिले काढली जातात, मात्र निर्बीजीकरण केले जात नाही असा आरोप हा नागरिकांकडून केला जात असल्याची चर्चा आहे. आणि कुत्र्यांची संख्या सातत्याने वाढत आहे, ज्यामुळे नागरिकांचे जीव धोक्यात येत आहेत. नागरिकांनी भटक्या कुत्र्यांचा उपद्रव थांबवण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी जलद गतीने आणि प्रभावी पद्धतीने काम करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. अन्यथा भविष्यात या समस्येमुळे आणखी गंभीर परिणाम भोगावे लागतील. सरकार आणि स्थानिक प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देत नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी योग्य त्या उपाययोजना करण्याची गरज आहे. लोकप्रतिनिधी या विषयावर मूग गिळून गप्प बसतात, त्यामुळे राजकीय शक्तीच्या अभावी हा गंभीर विषय दुर्लक्षित झाला असल्याचे दिसून येते. तुमच्या भागात भटक्या कुत्र्यांची समस्या असल्यास कमेंट बॉक्समध्ये त्याचा उल्लेख नक्कीच करा.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजवळ.
आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.